तर CSMT स्थानकावरील आंदोलनाचा फटका बसलेला आहे. जवळपास अर्धा ते एक तास लोकल उशिरानं धावतायत. कल्याण स्थानकात देखील प्रवाशांची गर्दी झालेली आहे. ठाणे रेल्वे स्थानक, सँडहर्स्ट रोड आणि भायखळा या ठिकाणी देखील गर्दी आहे.
अनेक मार्गावरील ज्या गाड्या आहेत त्या काही एक सव्वा ते दीड तासापासून खंडित झालेल्या आहेत आणि यामुळे मोठ्या प्रमाणावर रेल्वे मार्गावरती जे आहे ते लोकलचा खोळंबा झालेला.
आपण पाहतोय की मध्य रेल्वेचं वेळापत्रक पूर्णपणे कोलमडलंय. प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येते. संध्याकाळी 5:45च्या दरम्यान हे आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं आणि तर आमचे प्रतिनिधी संजय गर्दे यांच्याकडे अधिकचे अपडेट जाणून घेऊया. संजय, सध्या तुम्ही कोणत्या रेल्वे स्थानकावर आहात आणि तिथे किती प्रमाणात गर्दी दिसून येते?